कन्नड तालुक्यातील शेलगाव येथे पिशोर पोलीस स्टेशनच्या वतीने गणपती उत्सवानिमित्त शांतता समितीची शेलगाव ग्रामपंचायत येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. आदर्शयुक्त गणेशोत्सव साजरा करावा असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांनी केले.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे, पोलीस स्टेशन पिशोरच्या वतीने आपल्या सर्वांनाच आवाहन करतोय की आगामी काळामध्ये गणेशोत्सव आणि त्याचबरोबर आहे ईद ए मिलाद, म्हणजे हा खऱ्या अर्थाने हे दोन्ही सण हिंदू आणि मुस्लिम समाजासाठी दोन्ही अत्यंत पवित्र आणि उत्साहात साजरा करणारे सण आहेत. हे सण सर्वांनीच अत्यंत शांततेने साजरे करावेत आणि उत्साहात साजरे करावेत. मात्र सण साजरा करताना आपल्यामुळे दुसऱ्या कोणत्या धर्माच्या भावना दुखणार नाहीत, दुसऱ्या व्यक्तीला काही त्रास होणार नाहीत, अशा पद्धतीने सर्वांनीच हे सण साजरे करायचे आहेत. त्यातून एक मानवतेचा संदेश आणि आपला कार्यक्रमातून गेला पाहिजे असे काही कार्यक्रम, असे काही उपक्रम आपण या ठिकाणी ते राबवले पाहिजेत. उदाहरणार्थ वृक्षारोपण असतील, त्यानंतर काही मुलांचे निबंध स्पर्धा घेणे, वक्तृत्व स्पर्धा घेणे, मुलींसाठी रांगोळी स्पर्धा घेणे, असे चांगले सण किंवा चांगल्या प्रकारचे स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शन करणारे व्याख्याते बोलवणे किंवा मोटिवेशन देणारे असे व्याख्याते बोलवणे, अशा प्रकारचे व्याख्यात्यांना बोलवून आपण असे हे उपक्रम चांगल्या प्रकारे साजरे करावे. ज्याप्रमाणे आम्ही वर्दीतील एक पोलीस आहेत तशी आम्ही अपेक्षा करतो की तुम्हीसुद्धा साध्या ड्रेसमधील एक पोलीस आहेत आणि तुम्हीसुद्धा या बाबतीत आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहावेत. आणि आपण सगळ्यांनी मिळून एक गोष्ट मी आवाहन करतो की आपण सगळ्यांनी मिळून आपल्या हद्दीमध्ये कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, कोणत्याही जातीय तेढ निर्माण होणार नाही, याची सर्वांनी आपण ग्वाही घ्यावी आणि सगळे सण गुण्यागोविंदाने आणि आनंदाने आपण साजरे करू अशी प्रार्थना, असे आवाहन मी आपल्या सर्वांना करतो.